saurabh rajput हत्या प्रकरणात muskan rastogi आणि तिचा प्रियकर sahil shukla यांच्यावर ब्लॅक मॅजिक, जादूटोणा वापरून सौरभचा वध केल्याचा आरोप आहे. मेरठ, उत्तर प्रदेशमध्ये घडलेल्या saurabh rajput हत्या प्रकरणाने संपूर्ण देशाचे लक्ष वेधून घेतले आहे. या प्रकरणात सौरभची पत्नी muskan rastogi आणि तिचा प्रियकर sahil shukla यांच्यावर आरोप आहेत की त्यांनी सौरभची हत्या केली. मुस्कान आणि सौरभ यांचे लग्न झाले होते, परंतु मुस्कानचा साहिलसोबत विवाहबाह्य संबंध होता. या संबंधामुळे मुस्कान आणि सौरभ यांच्यात तणाव वाढला. पोलिसांच्या तपासानुसार मुस्कान आणि साहिल यांनी मिळून सौरभची हत्या करण्याचे ठरवले. saurabh rajput हत्या प्रकरणात त्याच्या पत्नी muskan rastogi आणि तिचा प्रियकर sahil shukla यांनी अत्यंत क्रूर पद्धतीने सौरभची हत्या केली. या घटनेने समाजाला हादरवून सोडले. या प्रकरणात मृतदेह नष्ट करण्यासाठी ड्रमचा वापर करून त्यावर सिमेंट ओतण्यात आल्याचे समोर आले. मुस्कान आणि साहिलने मिळून सौरभची हत्या केली. हत्या कशा पद्धतीने केली गेली यावर पोलिसांनी तपासादरम्यान दिलेली माहिती. सौरभला आधी अन्नामध्ये काहीतरी टाकून बेशुद्ध केले असावे असा पोलिसांचा संशय आहे. बेशुद्ध अवस्थेत त्याच्यावर प्राणघातक हल्ला करण्यात आला. मृत्यू झाल्यानंतर मुस्कान आणि साहिलने मृतदेहाची विल्हेवाट लावण्याची योजना आखली. साहिलने एका मोठ्या ड्रमची व्यवस्था केली होती. हत्येनंतर सौरभचा मृतदेह या ड्रममध्ये टाकण्यात आला. मृतदेह पूर्णपणे लपवण्यासाठी ड्रममध्ये सिमेंट, वाळू आणि पाणी मिसळून भरण्यात आले. हे करण्यामागचा उद्देश म्हणजे मृतदेह पूर्णपणे सिमेंटमध्ये झाकला जाईल आणि त्याचा शोध लागणार नाही. सिमेंट सेट झाल्यानंतर ड्रम जड होईल आणि त्यात असलेला मृतदेह कुजण्याच्या प्रक्रियेतून सुटेल असा त्यांचा विश्वास होता. ड्रम एका निर्जन ठिकाणी ठेवण्यात आला, जिथे कोणीही संशय घेणार नाही. पोलिसांनी माहिती मिळाल्यानंतर हा ड्रम जप्त केला. ड्रम तोडून तपासणी केली असता त्यामध्ये सिमेंटमध्ये पुरलेला सौरभचा मृतदेह सापडला. पोलिसांनी जेव्हा हा ड्रम उघडला तेव्हा सिमेंटच्या आत मृतदेह मिळाला. सिमेंटमुळे मृतदेह अर्धवट संरक्षित स्थितीत होता. मृतदेह तुकडे करण्यात आले होते. सौरभचा मृतदेह ड्रममध्ये बसवण्यासाठी त्याचे तुकडे केले गेले होते. प्रत्येक तुकड्यावर सिमेंट ओतून मृतदेह लपवण्याचा प्रयत्न झाला. पोलिसांना तपासादरम्यान काही साक्षीदारांकडून माहिती मिळाली की साहिल ड्रमसारख्या जड वस्तूची व्यवस्था करत होता. मुस्कान आणि साहिलच्या हालचालींवर लक्ष ठेवून पोलिसांनी त्या ठिकाणी पोहोचले जिथे ड्रम ठेवला गेला होता. सिमेंटयुक्त ड्रम उघडून मृतदेह सापडल्यावर प्रकरण अधिक गंभीर बनले. या क्रूर हत्येमागे मुस्कान आणि साहिलच्या अंधश्रद्धेचा मोठा प्रभाव असल्याचे दिसून आले. पोलीस तपासानुसार ड्रममध्ये सिमेंट ओतणे ही फक्त मृतदेह लपवण्याची प्रक्रिया नसून जादूटोण्याचा एक भाग असावा. साहिल आणि मुस्कानने एका तांत्रिकाला भेटून अशा प्रकारे मृतदेह शापित ठेवण्याचा सल्ला घेतल्याचे तपासादरम्यान समोर आले. या प्रकरणात जादूटोण्याचा अँगल देखील समोर आला आहे. पोलिसांच्या तपासानुसार मुस्कान आणि साहिल यांनी तंत्र मंत्राचा वापर करून सौरभची हत्या करण्याचा प्रयत्न केला असू शकतो.
तथापि, पोलिसांनी स्पष्ट केले आहे की तंत्र मंत्राचा अँगल गुमराह करण्यासाठी वापरला गेला असू शकतो आणि सर्व बाजूंनी तपास सुरू आहे. पोलिसांनी साहिलच्या खोलीची तपासणी केली असता तेथे शैतानी प्रतीक असलेली चित्रे, ब्लॅक मॅजिक स्टार आणि इतर अंधश्रद्धेची चिन्हे आढळली. या खोलीत भगवान शिव आणि गणपती यांच्या प्रतिमा देखील होत्या, ज्यामुळे साहिल तंत्र, मंत्र आणि जादूटोणावर विश्वास ठेवत असल्याचे दिसते. सौरभच्या आईने आरोप केला आहे की साहिलने तांत्रिक क्रियांच्या माध्यमातून मुस्कानच्या मनावर नियंत्रण मिळवले होते. मुस्कानच्या पालकांनी देखील म्हटले आहे की साहिलने मुस्कानला नशेची सवय लावली आणि अंधश्रद्धेत गुंतवले. तपासात असे समोर आले आहे की साहिल आणि मुस्कानने सौरभच्या हत्येसाठी तंत्र मंत्राचा वापर केला असावा. साहिलने मुस्कानला सौरभचा वध करण्यासाठी प्रवृत्त केले, ज्यामुळे तंत्र मंत्राच्या अंधश्रद्धेचा प्रभाव दिसून येतो. पोलिसांनी मुस्कान आणि साहिलला अटक केली आहे आणि या प्रकरणाचा तपास सुरू आहे. तंत्र, मंत्र आणि जादूटोण्याच्या अँगलची सखोल चौकशी केली जात आहे. सौरभची मुलगी पिहू पिहूला नाना नानींकडे ठेवून ते सिमला रवाना झाले. त्यांनी तिच्या भविष्यासाठी कोणत्याही प्रकारचा विचार केला नाही. मुस्कानने सौरभच्या कुटुंबाला खोटी माहिती दिली की सौरभ गायब आहे आणि त्याचा पत्ता लागत नाही. तिने कुटुंबाला चुकीच्या दिशेने नेण्याचा प्रयत्न केला. सौरभच्या संपत्तीवर हक्क मिळवण्यासाठी मुस्कानने साहिलसोबत मिळून कुटुंबियांना फसवण्याचा विचार केला होता. या घटनेने समाजाला हादरवून सोडले आहे. मुस्कान आणि साहिलची ही निर्दयता आणि गुन्हा लपवण्याचे प्रयत्न हे मानवी नातेसंबंधांवरील विश्वासाला मोठा धक्का देणारे आहेत. मित्रांनो, अजून तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. अशाच भन्नाट आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या सोबत रहा. तुमचा पाठिंबा आम्हाला नवीन आणि उत्तम कंटेंट तयार करण्यासाठी प्रेरणा देतो. पल्लवी शिरोळे अपघात प्रकरण तुम्हाला माहिती आहे का? नाही तर आमच्या चॅनलवर जाऊन तो व्हिडिओ नक्की पहा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.